समता मार्चच्या सभेत उल्का महाजन यांची भाजपवर टीका. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात संविधानाला न मानणारे सत्तेत राहता कामा नयेत याचा निर्धार करण्याचे उल्का महाजन यांचे आंबेडकरी अनुयायांना आवाहन. शिवराय ते भीमराय समता मार्चची सांगता चवदार तळ्याच्या प्रांगणात झाली. समता मार्चच्या सांगता समारोपाला ज्येष्ठ समाजसेविका उल्का महाजन प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी संविधान बचावचा नारा देत समाजातील विषमतेवर त्यांनी प्रहार केला. मोदी सरकारच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीला टीकेचे लक्ष्य करत संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात संविधानाला न मानणारे सत्तेत राहता कामा नयेत याचा निर्धार करण्याचं आवाहन ज्येष्ठ समाजसेविका उल्का महाजन यांनी आंबेडकरी अनुयायांना केले. Bureau report, Tej Marathi news.
हे सगळं याच्यामध्ये आवश्यक आहे. त्यामुळे या समतेचा संघर्ष जागवताना सत्ताधाऱ्यांच्या ओठावरचे शिवराय आणि भीमराय काय आहेत आणि तुमच्या माझ्यासारख्या नागरिकांच्या मनात ज्यांची संविधानिक नजर आणि संविधानिक समज पक्की आहेत त्यांच्या नजरेतले शिवराय आणि भीमराय काय हे जागवले पाहिजेत. आजच्या शोषणाविरुद्ध लढण्याची ताकद मिळवली पाहिजे. आणि स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही असे राज्यकर्ते म्हणून खुर्चीत बसले, पण आणखीन पुढच्या वर्षी 2025 साली संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष असणार आहे. त्या अमृत महोत्सवी वर्षात संविधानाला न मानणारे सत्तेत राहता कामा नयेत याचा निर्धार करण्यासाठी सुद्धा ही आजची परिषद. त्यामुळे याच्यातून आपल्याला विचार घेऊन जायचा आहे. दीपस्तंभ हे प्रकाश देत असतात, पण कधी ना कधी त्या वाटेवर चालता चालता आपणच आपला प्रकाश बनावं लागतं आणि तोच विचार दीपस्तंभासारखी महान व्यक्तिमत्व आपल्याला देत असतात. त्यामुळे आपणही त्या वाटेवर चालत निघूया. संविधानाचं जे पथनाट्य मगाशी सादर केलं जात गेलं त्याच्यात त्यांनी त्यातले अनेक मुद्दे मांडले, पण संविधान आहेच असं गृहीत धरून चालू नका. तुम्ही आणि मी सामान्य नागरिक, आम्हाला.